आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने बनवलेली ही गवार. इथे मी अर्धा किलो गवार स्वच्छ साफ करून धुवून कढईमध्ये ॲड करून घेतलेली आहे. तुम्ही इथं पाहत असाल, ही गवार आता आपण तेलावरती छान अशी परतून घ्यायची आहे दोन ते तीन मिनिट, जोपर्यंत गवा गवारीला गव्हाळ असे डाग पडत नाहीत किंवा असे काळसर असे डाग पडत नाहीत तोपर्यंत गवार ही आपण गॅसच्या मीडियम टू हाय फ्लेमवरती छान भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने ही गवार भाजून घेत आहोत. तोपर्यंत आपण भाजीसाठी कांदा चिरून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा किलो गवारीसाठी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत. तुम्ही इथं पाहत असाल, इथे आपण कांदेसुद्धा चिरून घेतलेले आहेत. गवार आता छान भाजत आलेली आहे आपली. तुम्ही इथं पाहू शकता गवारीवरती असे ब्लॅक कलरचे डाग पडलेले इथं दिसत आहेत. आता आपण ही गवार एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. गवार काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आता आपण तेल ॲड करून घ्यायचं आहे, तीन ते चार चमचे. तेल ॲड करून झाल्यानंतर या मिश्रणामध्ये आता आपण बाकीचे इन्ग्रेडियंट ॲड करून घेणार आहोत. आधी आपण या मिश्रणात कांदा ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. इथे आपण हा कांदा तांबूस रंग येईपर्यंत छान असा तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर आपण या मिश्रणामध्ये साठवणीतले जे लाल तिखट आहे ते आपण ॲड करून घेणार आहोत. त्याचसोबत चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी साधारणतः दीड चमचा लाल तिखट ॲड करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार म्हणजे चवीच्या प्रमाणात तिखट कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने हे तिखटसुद्धा आपण तेलावरती परतून घेतलेलं आहे. आता आपण मीठसुद्धा ॲड करून घेतलेलं आहे या मिश्रणामध्ये. आता आपण या मिश्रणात गवार ॲड करून घेणार आहोत आणि ही गवारसुद्धा या सर्व मिश्रणाबरोबर व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत.
गवार या मिश्रणात व्यवस्थित अशी एकत्र झाल्यानंतर आपण कच्च्या शेंगदाण्याचे कूट या मिश्रणात ॲड करून घ्यायचे आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही भाजूनसुद्धा शेंगदाण्याचे कूट या मिश्रणात ॲड करू शकता. मी जाडसर असे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्या शेंगदाण्याचे कूट इथे ॲड करून घेतलेले आहेत. आणि अगदी थोडंसं गवार शिजेल इतपत अगदी थोड्या प्रमाणात पाणी ॲड करून घेतलेलं आहे. साधारणतः मोठी एक वाटी इथे मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे, तुम्ही तर पाहू शकता. आणि उकळी आल्यानंतर याला झाकण ठेवून हे मिश्रण आता आपण शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. कूटसुद्धा आपण शेंगदाण्याचे इथे ॲड करून घेत आहोत, तुम्ही तर पाहत असाल. अर्धा किलो गवारीसाठी मी लहान एक वाटी कच्च्या शेंगदाण्याचे कूट जाडसर असे वाटून घेतले होते, ते मी इथे ॲड करून घेतलेले आहे. आणि पाच ते सात मिनिट गॅसच्या मीडियम फ्लेमवरती ही गवार आपण शिजवून घेतलेली आहे. खायला तयार आहे. भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत ही गवारीची भाजी. रेसिपीला लाईक करा, शेअर करा.